नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज येथील अंतिम वर्ष बी फार्मसी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज, जयसिंगपूर येथे बी फार्मसी अंतिम वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस बॅचच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ दिनांक सतरा मे रोजी दिमाखात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी चार वर्षाच्या शैक्षणिक प्रवासातील आठवणींना उजाळा देत भावनिक वातावरणात एकमेकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून स्वदेशी फार्माचे श्री रावसाहेब पाटील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक व व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व फार्मासिस्ट म्हणून जबाबदारीनं काम करण्याचं आवाहन केलं. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार एस पाटील यांनी विद्यार्थ्यांना भावनिक निरोप देताना म्हटलं की ही बॅच नेहमी लक्षात राहील. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. जीवनात पुढे जाताना प्रामाणिकपणा, चिकाटी आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचं महत्त्व विसरू नका, असं मार्गदर्शनही त्यांनी केलं. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे, डॉक्टर प्रियांका गायकवाड हे उपस्थित होते. कार्यक्रमात बेस्ट आउटगोईंग स्टुडंट हा बहुमान कुमार प्रतीक कुन्नुरे या विद्यार्थ्याला देण्यात आला आहे. त्याच्या सर्वांगीण कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलं. या विशेष दिवशी महाविद्यालयाच्या वार्षिक मासिकाचं म्हणजेच इन्स्पिरिया दोन हजार पंचवीसचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम व उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी भवितव्याबाबत शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल करिअरसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन प्राध्यापक सौरभ समडोळे व प्राध्यापक ऐश्वर्या पाटील यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.